हॅलो फ्रेंड्स, ST teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही अभ्यास करून खूप कंटाळला आहात. आज आपण अभ्यास करायचा नाही, बिलकुल नाही. पण आज एक खेळ मात्र आपण खेळणार आहोत. चला तर मग, तयार आहात तुम्ही? नुकतीच तुमची सर्वांची प्रथम घटक चाचणीची परीक्षा संपली आहे ना? अभ्यास करून कंटाळलात? मग आता तुमचा हा कंटाळा दूर व्हावा याकरिताच आजचा व्हिडिओ मी घेऊन आले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच रिफ्रेश करेल आणि मग तुम्ही पुन्हा प्रथम सत्र परीक्षेच्या तयारीला जोमाने सुरुवात कराल, यात शंकाच नाही.
हो बेटा.
आजच्या व्हिडिओमधील दृश्य पाहून तुम्ही हजारो किलोमीटरचा प्रवास करून तुमचे ध्येय गाठण्याकरिता जिद्दीने अभ्यास कराल. चला तर मग मुलांनो, तुम्हाला रिफ्रेश करणारी दृश्य पाहूया. आता तुम्ही स्क्रीनवर जे गार्डन पाहत आहात हे गार्डन आहे परदेशातील. या गार्डनमध्ये सकाळी व संध्याकाळी 1 वर्षाच्या बालकापासून सर्व वयोगटातील स्त्री पुरुष येत असतात. आता तुम्ही या फोटो व्हिडिओमध्ये बारकाईने पहा, तुम्हाला काय काय दिसत आहे. तुम्हाला हे गार्डन पाहताना कोणती गोष्ट आवडली ती मला कमेंट्स करून कळवायची आहे. मुलांनो, हा व्हिडिओ मी यासाठी बनविला की परदेशी लोक आपल्या राष्ट्रीय संपत्तीला किती जीवापाड जपतात, या उलट आपण मात्र मोडतोड करण्यातच आनंद मानतो. या गार्डनमध्ये प्रत्येक गोष्ट बनवताना इतकी भक्कम मजबूत बनवलेली आहे आणि कोणत्याही खेळण्यावर खेळताना मुलांना दुखापत होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. प्रत्येक खेळण्याच्या खाली भक्कम अशी जाड मॅट फिक्स केली आहे, जेणेकरून मुलं खेळण्यावरून पडली तरी त्यांना दुखापत होणार नाही ही काळजी त्यांनी घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही व तुमच्या मित्रांनी मिळून किंवा तुमच्या भावंडांसोबत हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि त्यानंतर व्हिडिओत ज्या ज्या गोष्टी किंवा दृश्य तुम्ही पाहिलीत त्या सर्वांची लिस्ट प्रत्येकाने तयार करायची. सर्वात जास्त वस्तू किंवा व्हिडिओत दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या अदृश्य गोष्टींची नोंद लिस्टमध्ये करायची आहे. सर्वात जास्त नोंदी ज्याने लिहिल्या असतील तो या खेळाचा विजेता. जो या खेळात विजेता असेल त्याने आपले नाव, गावाचे किंवा शहराचे नाव, शाळेचे नाव कमेंट्समध्ये लिहून कळवायचे आहे. तसेच आपल्या भागातील गार्डनमध्ये कुणी कचरा टाकू नये याची काळजी स्वतःही घ्या आणि दुसरे कुणी कचरा टाकत असेल तर प्रेमाने त्यांना कचरा कचरा पेटीतच टाकण्याची विनंती करा.
एखादे खेळणे तुटले असेल किंवा खेळताना दुखापत होत असेल तर ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिकेला तुम्ही छोट्या दोस्तांनी पत्र लिहून खेळणी दुरुस्त करायची विनंती करायची आहे किंवा ती बदलून देण्याची विनंती करायची आहे. ग्रामपंचायत, नगरपालिका व महानगरपालिकेचे अधिकारी तुमच्या विनंतीची दखल घेऊन नवीन खेळणी गार्डनमध्ये तुमच्यासाठी नक्कीच आणतील बरं का, आणि तुमचा आनंद द्विगुणित करतील. मुलांनो, आपल्या गार्डनची व खेळण्यांची काळजी आपणच घ्यायची आणि राष्ट्रीय संपत्तीचे जतन करून खरे देशभक्त व्हायचे की नाही? चला तर मग मुलांनो, पुढच्या व्हिडिओत याच गार्डनविषयीचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत, पण वेगळ्या विषयाद्वारे. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत तुम्ही धमाल करा. व्हिडिओतली कोणती खेळणी तुम्हाला आवडली ते मात्र कमेंट्स करून मला कळवायला विसरायचं नाही. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.